So hey guys, welcome back to our YouTube channel. तर कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण मस्त असाल. आणि गाईज, हा ब्लॉग आहे आपल्या गणपती बाप्पाचा. माझ्या पाठचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलंच असेल, उद्या आहे गणेश चतुर्थी. तर मी ब्लॉग आजपासूनच स्टार्ट करते. तर आज गणपती येणार आहेत, गणपतीचं आगमन होणार आहे, कोणाच्या घरी येणार आहे आणि मी कुठे आहे हे पण तुम्हाला सगळं बघायला भेटेल. असंच पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. आता सांगितलं तर ब्लॉग कोण बघणारच नाही. तर चला करूया सुरुवात. काय चाललंय हो?
मोदकांची तयारी.
इकडे बघू शकता, उद्या गणेश चतुर्थी आहे, पण प्रत्येकाच्या घरात हीच हालत असेल, है ना हो? आधीपासूनच तयारी चालू आणि सगळी तयारी पण झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, असं मस्त मकर सुद्धा रेडी आहे. फक्त बाप्पा येण्याची वाट बघतोय आम्ही. तर थोड्याच उशिराने बाप्पा सुद्धा येतील. आणि इकडं अशी तयारी पण झालेली आहे स्वागताची. तर चला करूया आपण बाप्पा आल्यावरती ब्लॉग कंटिन्यू. तर गाई, सर गेलेले आहेत आता गणपती बाप्पाला आणायला. आणि या इथे गणपती बाप्पाची तयारी म्हणजे काय बोलतात, मोदकांची आणि आगमनाची तयारी चालू आहे. तर चला आता गणपती बाप्पा आल्याच्या नंतर आपण भेटू. तरी गाईज, बाप्पा आलेले आहेत.
अगरबत्ती लावून काढू ना कपडा थोडा.
श्रीषाला करमत नाही, तिला असं आलं कधी.
ए, बसा ना तुम्ही.
बाप्पा तर आलेले आहेत आणि इथं कानागाचा कार्यक्रम चाललाय. कॅमेरा आल्यावरती स्माईल आपोआप येते चेहऱ्यावरती, है ना?
मग फायनली बाप्पा आले आमचे.
हा.
तू कालवरच चवीचा कसं झाला?
सरांनी लावला जरा टाइम, पण जाऊ दे, सर टाइम लावणार नाही अशी कुठली एक पण गोष्ट नाही.
सो हॅलो गाईज, बघा बाप्पा आलेले आहेत. खूप हॅपी होत आम्ही. फायनली ज्या दिवसाची आम्ही खूप वाट बघितलेली आहे तो दिवस आलेला आहे आणि माझा बाप्पा आज घरात आलेला आहे. खूप हॅपी होत आम्ही. आणि हे बघा, आम्ही मोदक बनवायला घेतलेले, करायला स्टार्ट केलेले आहे.
आणि बाप्पाला पप्पाने आणले, पप्पा पण दाखवा.
आणि ह्या पप्पाने बाप्पाला आणले. हे पप्पा आमचे, म्हणजे आमचे आहो. आणि ही आमची रसिका खूप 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 हेल्प झाले तिची मला.
हा, बस बस, मोदक दाखवा.
आणि तिने एवढे सगळे मोदक बनवलेत. कारण आम्ही मोदक आत्ता बनवायचं कारण गाईज, रात्री 12 वाजता ब्राह्मण येणार आहे आणि त्यामुळे आम्हाला आत्ताच मोदक बनवायला, जेवण बनवायला सुरुवात करावी लागणार आहे. सो गाईज, आपण तुम्हाला सगळं सगळं ह्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहोत. तुम्ही आत्ताच ब्लॉग कंटिन्यू करा. Bye bye. Ganpati Bappa जाम भारी होते आमचे मोदक, एवढे भारी होते ना, जाम भारी होते.
<laughs> एवढं भारी नव्हतं ना, जाम होत.
अरे दरवेळेला माझे मोदक असे चिपचिपीत होतात, तर तेव्हा प्लीज आज चांगले होते.
हा, होतील होतील. मस्त तेल लावा. इकडे पाणी टाकलेलं आहे. असे छान दिसतात. आता कसं होतात तर.
आता सर्वांची कॅपॅसिटी संपली, घामाघूम झालेले आहेत. घाम दिसते कॅमेऱ्यात चांगलाच.
गाईस, दिवे बघा. फर्स्ट टाइम बनवते गाईस, समजून घ्या मला जरा.
सांभाळून गेल्यांना.
सांभाळून बोलायचं होतं पण समजून झालं.
आता तर गाईमुळे त्यांचे शब्द बोलत नाही, गाईमुळे गांगरले.
खरंच.
जरा इकडे बघा.
गाईस, बरोबर आहे का? एक छोटा आहे, बाकी मोठे आहे.
हा. बघा, बरोबर आहेत का दिव? ठीक आहे हो, चांगलं वाटतात. विकायला ठेवलं ना, 20-20 रुपये तरी घेतील.
तर आपल्याला बनवायची पंचायत तर विकायला.
गेले जेवायला, भूक लागली, पापड कमीच घेतले.
भूक लागले गाईस.
आता घेतो आम्ही जेवून, ऑलरेडी उशीर झालेला आहे. किती वाजले तो? नाही, मी विचारलं किती वाजल्यानंतर तर 8:30. आता वाजायला आलेत 11 रात्रीचे. गणपती बाप्पाचा जन्म लवकरच आता होईल. 12 वाजता ते 1 तास बाकी आहे. आणि इकडे घासावर घास मारतात. सकाळपासून जेवल्या नव्हत्या,
भूक लागले, भूक लागले जाम. गाईस, जाम थकले मी,
पण मजा येते.
पण मज्जा पण येते.
तर चला घेतो जेवून आणि मग तुमच्याशी बोलतो. एवढी ताकद तर पाहिजेच हो.
सगळं तिथं आहे, तुम्ही कपडे घाला जा.
ताकद ताकद.
हरे कृष्ण हरे कृष्ण. चंदनम समर्पयामि. अलंकार अक्षरवाची अलंकारार्थे अक्षरम समर्पयामि. रिद्धी सिद्धी महा. तुम्ही हळद कुंकू हा. रिद्धी सिद्धी महा. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. ही कंठी घालायची फुलाची. माल्यादिनी सुगंधिनी माल्यादिनी वै प्रभाव.
अरे काय झालं, काय झालं?
झोप आली, झोप आली.
आ काही झोप आले, इतकी झोप आले. आणि किती वाजले तुम्ही बघू शकता. आणि ना भरपूर झोप आलेली आहे, तरी सुद्धा फोटो it's पहिली प्रायोरिटी आहे, बरोबर? कसं वाटतं तुम्हाला पूजा वगैरे करून पण?
जाम मस्त वाटला, पण मला झोप आली आता.
मग चला, भारी वाटते ना आज?
हो, खूप छान.
मग चला पत्ती गेलो.
मला
<laughs> बरोबर, तुम्हाला भारी वाटते का नाही?
भारी वाटतं, पत्ती नाही मला खेळायचा.
का खरं खरं सांगा ना मला, आता झोप आले, मला झोपू दे.
मला नाही खेळायचा तुला.
चला गाईज. So guys, good morning. आता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि सर्वांना गुड मॉर्निंग. पटापटा तो उठतो, तयारी करून घेतो. आज गणेश चतुर्थी आपण सेलिब्रेट करणार आहोत मस्त. तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आहे सकाळ सकाळी मस्त आंघोळ वगैरे करून फक्त मेकअप करायचा राहिला आहे, तर थोड्या उशिराने आहे ना. हा तरी बोला, <laughs> झोप झालेली आहे अजून. गाईज, आता वाजलेले आहेत दुपारचे 3 आणि मी शोरूमला आहे आणि भरपूर असे कस्टमर आलेले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे गणपती आहेत तर डिलिव्हरीसाठी कस्टमर असतातच, त्याच दिवशी जास्त सेल असतो. सो आमची कामं चालली आहेत आणि जस्ट आता मी फ्री झाले तर काहीतरी खाऊन घेते आणि मग आपली फ्रेंड्स, माझे फ्रेंड्स पण येणार आहेत आणि आपण जाऊया मॅडमच्या घरी गणपतीच्या पाया पाडायला. तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करायचं. तेजल पण आलेले आहे, सर पहिले त्याच्या खाऊन घेऊया. हा तरी बोल.
नाही.
चला, फायनली आपली गँगचे दोन मेंबर कमी आहेत, पण या आलेले आहेत. आता सोसायटीच्या खाली आलोय आम्ही, सार्वजनिक गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय. से हाय.
हाय.
गप ठेव तिथं, गप. आणि तेजल पण आहे.
तेजाला घेतो तुम्ही, मला का घेत? तेजाला घेतो.
तू गप, तू गप.
माणूस विचारते का माणसाला?
तर काही एकदम नाश्ता आलेला आहे. विशाल सरांचं घर आहे ना, म्हणून नाश्ता बघ.
विजय सरांनी फोन केला काय?
विशाल सर आता ना शॉक बसेल.
रस्ते बदाम खाल्ला आता झाले.
तू खा काजू.
कशी तुला याची खरी गरज आहे.
हो.
हा, डिस्काउंट नाही भेटणार का?
इथं चाललाय फोटोशूट. फोटोग्राफर लय लांबशी आलाय. बाई इथं दे किचन ठेव. काय चाललाय?
तिचा बर्थडेला पण चैन जुनी दिली पप्पानी.
हा.
तिला पप्पाने चैन जुनी दिली बर्थडेला.
ए बाबू झोपलाय. शिष्याची फ्रेंड आलेली आहे माऊ भरपूर दिवसानंतर. आता चाललाय यांचा पत्ता खेळला. तर तेजाला बसलेली आहे, त्याच्यावर रागल का बघत. मोने, कैसा चल रहा है भाई?
अच्छा.
भगवान की कृपा से. शिशा, कधी जिंकली जुगारा? तुला मी काल काय काय शिकवलं खेळायला सांग.
घंटा सगळं काय सगळं सांगतं.
सगळ्या तिथं शिकवलं मी काल. काय काय शिकवला?
काय शिकवलं? मॅगी शिकली असेल तुला.
जोडपत्ता, जोडपत्ता. तिथं पत्ती खेळण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. छोटा डाव आहे पण भारी आहे. आणि बाहेर मंडळी माणसं गप्पा मार पण ये. तेजाला चाय पहिले आवडतो का? थंडा बिंडा काय नको. तो चावला पाहिजे आल्यावरती थांबा थांबा, चहा पिऊन जा. मी तिथं चहा नाही भेटणार. प्राची, आमच्या शिष्याचे पैसे जिंकशील ना तू?
सगळं चैन पण घेणार ना ती.
चैन बिन, बाबाची चैन बी घेऊन जा.
जुनी चैन आहे ती.
पक्के चार पाच आहे आमच्याकडे.
तुझी जुनी चैन आहे.
पाया पडायला की जेवायला आले?
दोन्ही काम करायला. आधी फोटो पा, मग मिठो. मग बरोबर. तिच्याकडे आता युट्यूब ऑलरेडी येतोय, तिला तर बाबा फोटो का मेन आहे.
सोना, तू काय बोलू शकतस? सोना बोले, मुझे नहीं देखना, चल बहुत हुआ. हा, कसा कसा?
व्यवस्थित नीट कर गं. तुला हवंय?
तेजलची मनाप्रमाणेची गोष्ट पूर्ण होते. तेजल, तुझं स्वप्न पूर्ण होतोय, कसं वाटतंय? जवानी तर झोपा बरं.
मुसलमान सारखी ना, एका ताटात तिघं जेवायचं. उठायला नको सांगायला.
कशी?
गणपती बाप्पा मोरया. दुःख करता दुःख करता.
नाही आता.
अरे आता रेडी केली, आता कसं?
लोका ही लहान आहेत समजू शकते, हिचा काय?
तेवढं नाही खाणार ती.
ते नाही गुलाबजाम.
प्रसाद गाईज घरी बनवला मी. असं तुम्हाला वाटतंय पण नाही.
त्यांना नाही वाटलं. तर गाईज, झालेलं आहे आमचं फायनल मजा करून आणि आता मी निघते. चला, बाय बाय. घामाघूम झाले सगळी. तर चला, जाऊया घरी.